काळच्या पावसात 8 जणांचा बळी गेलाय. beed आणि dharashiv अजूनही मदतकार्य हे सुरूच आहे. parbhaniमध्ये देखील लष्कराचं पथक हे बोलावलेलं आहे. जायकवाडी आणि माजलगाव मधून हा विसर्ग वाढवण्यात आल्यामुळे या पथकाला पाचारण करण्यात आलंय. beed आणि dharashiv आजही मदतकार्य सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय आणि त्यामुळे आता माजलगाव आणि जायकवाडी या धरणामधून जो विसर्ग वाढवलेला आहे त्यामुळे पथक देखील पाचारण केलंय. dharashiv जिल्ह्यातल्या paranda taluka मध्ये मुसळधार असा पाऊस झालाय. सिरस गावामध्ये अनेकांच्या घराघरात पाणी शिरलंय. त्यामुळे अनेकांचे संसार हे उघड्यावर पडलेत. घरातील साहित्याचंही मोठं नुकसान झालंय. चांदणी नदीला आलेल्या महापुरामुळे अनेक नागरिक हे घरांमध्येच अडकलेत आणि विद्यार्थ्यांच्या शालेय साहित्यांचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय.
मिरच्या भिजल्या, गहू भिजलं, ज्वारी भिजली, सगळं काहीच राहिलं नाही. 2 महिने झालं रानात काय सोयाबीन काढायना, उडीद गेलं आणि काय तुरी वंबाळून गेल्या आणि काय करायचंय आता.
लय राडा झाला, भांडी कुंडीन सगळी वाहत गेली ती.
सांगा तुम्ही पण. काय राहिलं नाही त्यांना, खायला सुद्धा ताट राहिलं नाही.
सगळं बघितलं की आता गहू, तांदूळ, ज्वारी, ज्वारी तर गेली.
ज्वारी तर गेली सगळे,
इसूर भिजला, चटणी भिजली, तेल भिजलं.
खायचं म्हणजे सगळ्या वस्तू गेल्या.
किती त्यांचं वाहून गेले, त्यांना खायला काय सुद्धा राहिलं नाही. ज्वारी बिवारी त्यांचं सगळं वाहून गेले. कमरे इतकं पाणी घरात होतं. आम्ही हे बाया माणसं घरात नेले ते उचलून बाहेर 10-15 जणांना. मग ह्यांना काढलं, घराच्या कड्या लावलं, पण सगळं भिजलं, एकदम पाणी आलं. ती रडत होती, रडना का म्हणून आपलं ह्यांचा तरी जीव वाचवला आम्ही. बाकीचं काय नाही, जाऊ द्या म्हणले, चला म्हणले तिकडे लोकांच्या घरी नेऊन झोपवलं त्यांना.
कितवीला आहे?
पाचवीला आहे.
सगळी पुस्तकं भिजली.
हा, एक पण राहील.